नमस्कार. आजी निरूपावरती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, सासूबाई तुमचं हे रोजचंच झालंय, तुम्ही माझ्यावरती नेहमीच चिडता, पण तुम्हाला एक गोष्ट कळतच नाही सासूबाई, तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे, जरा तरी तुम्ही विचार करा. तेव्हा लगेच निरूपाला आजी बोलते, निरूपा अगं तुझी ती सून कसं वागते ते बघितलंस ना, तरीसुद्धा तुला तिलाच पाठीशी घालायचं आहे का? निरूपा अगं विचार कर, काय करतेस ते तू. निरूपा तुला काही काही गोष्टी कळतच नाही आहेत, मला तुझ्या याच गोष्टींचा त्रास होतो निरूपा, कसं सांगू मी तुला. त्यावेळेला निरूपा बोलते, काही एक सांगायची गरज नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे, तुम्ही हे सर्व थांबवा. जर का तुम्ही हे सर्व थांबवलं ना तर बरं होईल, कारण तुमच्या या गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय, त्रास. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा आजीच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात मीरा मध्ये पडते आणि बोलते, काय चाललंय सासूबाई, तुम्ही कसं वागताय कळतंय का? सासूबाई अहो जरा विचार करा, तुमचं वागणं कसं आहे ते. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तू गप्प बस, हे सर्व आहे ना तुझ्यामुळे घडतंय, तू कारणीभूत आहेस या सर्व गोष्टींना आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही, तुझ्यामुळे झालंय. आणि सासूबाई येता जाता हिची बाजू घेत असता, पण कधीतरी माझ्या बाजूने बोला, कधीतरी, पण कधीच तुम्ही माझ्या बाजूने बोलतच नाही, का तुम्ही माझ्याशी असं वागताय? तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, गप्प बसा, उगाच वाटेला जाऊ नकोस आणि मला तर तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचंच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, आता आहे ना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे माझ्याशी काही वागताय ना ते चुकीचं वागताय. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं तू प्रत्येक वेळेला निरूपा मीराचा घाडून पाडून अपमान करत असतेस आणि आम्ही मात्र शांतपणे ऐकायचं का? काय म्हणणं काय आहे तुझं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बसा, मी हिचा काय एवढा अपमान केलाय की हिचा एवढा जिव्हारी लागलाय? तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा अगं स्वतःच्या मनाला विचार, तू काय अपमान केलास तो. निरूपा खरंच तुझी कमाल आहे हा, तुझ्यासारख्या बाईला ओळखायलाच आम्ही चुकलो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, जाऊ देत नाही, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हेच खरं, या मुलीच्या नादाला लागण्यात अर्थच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, जाऊ देत कसं, प्रत्येक वेळेला असंच वागायचं का आपण? त्यावेळेला लगेच निरूपा मीराला ढकलून देते. तेव्हा मात्र आजीचा राग अनावर होतो आणि आजी निरूपाच्या सटासट कानाखाली मारते. आजी निरूपाला बोलते, बस झालं, आता अति झालं हे. प्रत्येक वेळेला या सर्वच गोष्टी सहन होणार नाहीत आणि मला तर आता हे सगळं काही भारीच पडायला लागलंय. का असं वागायचं, का सहन करायचं या सर्व? आता मात्र एकेकाला उत्तर दिलंच पाहिजे आणि उत्तर दिल्याशिवाय पर्यायच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे, आता विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला हा विषय अजिबात ताणायचा नाही आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूप चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला तिला खूप राग येतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, निरूपा थांबवशील का?
हे सर्व
कारण हे सर्व थांबव, मला आता या विषयावरती अजिबात वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील आणि मला त्या गोष्टी अजिबात ताणायच्या नाही आहेत. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा तिथून तावातावाने निघून लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, झालं, ही गेली निघून, हिला तर हेच पाहिजे होतं.
त्यावेळेला
मला काही समजत नाहीये का? मला सगळं काही समजतंय, पण आता मात्र खरंच बस झालं. आता मला या विषयावरती अजिबात वाद घालायचा नाही. हा वाद जर का इथल्या इथे बंद झाला ना तर बरंच होईल. आणि प्लीज हे काय चाललंय, प्लीज तुम्ही जे काही चालू आहे ना ते सर्व थांबवा. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा तुम्ही तरी निदान आईंच्या बाजूने बोलायला पाहिजे होतं, पण बाबा तुम्ही सुद्धा आईंच्या बाजूने नाही बोललात. तुम्ही फक्त आणि फक्त आजींची बाजू घेता आणि या मीराची. असं का करता? असं वागून तुम्हाला काय मिळतं? प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका तू मध्ये मध्ये पडूच नकोस, तू तुझं बघ देविका, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. देविका एक गोष्ट सांगू का, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि या सर्व गोष्टी थांबव, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा सर्वांनाच त्रास होतोय. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही थांबल्यातच जमा आहे.
मला कळतच नाही की काय करावं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए देविका, तुला काय गरज आहे नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची? तेव्हा लगेच देविका खूपच चिडलेली असते. देविका लगेच मोठ्याने बोलते, पुरे, मला आता अजिबात विषय ताणायचा नाही, हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, आई मी तर तुमचीच बाजू घेत होते ना, पण तुम्ही मात्र नको ते बोललात. आई जरा विचार करा तुमच्या वागण्याचा, खरं तर तुमचंच चुकतंय. तुम्ही प्रत्येक वेळेला या मीराला पाठीशी घालता ना, खरं तर तिला येता जाता फाट्यावरतीच मारलं पाहिजे. त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका पाठीशी घालणं याचा अर्थ कळतो का? अगं पाठीशी तर तिने तुला घातलं तुला, पण काय मिळालं शेवटी? शेवटी तूच तोंडावर पडलीस ना. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुम्हाला आता या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही आहे. त्यावेळेला मीरा बोलते, देविका तू काही डोक्यावर पडलेस का? जरा विचार कर. अगं तुझा माफ करण्याचा प्रश्नच काय उद्भवतो? अगं इथे सासूबाई चुकल्यात आणि म्हणूनच आजी त्यांना बडबडतायत आणि तू मात्र त्यांची बाजू घेतेस आणि तू त्यांचीच बाजू घेणार, मला पूर्णपणे खात्री आहे. पण आता मात्र हे सर्व बस कर देविका, कारण तुझ्या या सर्व गोष्टींना कोणीही भाव देणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करा आणि मला ह्या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर उगाचच विषय ताणलाच जाईल. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, जाऊ देत ना धूमकेतू, कशाला विषय ताणायचा, सोड आता. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी तर काहीच बोलत नव्हते, पण आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. सासूबाईंचं हे वागणं खरंच खटकत चाललंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कधी ना कधीतरी निरूपाला तिच्या चुकांची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.